पुण्यातील अभिषेक आणि सायली नगरकर यांची लेक असलेल्या 4 वर्षांच्या राधानं कोच विजय मलजी यांच्या मार्गदर्शनाखाली स्केटिंग क्रीडा प्रकारात विविध ठिकाणी यश प्राप्त करत आतापासूनच कर्तबगारी दाखवायला सुरुवात केली. बेळगाव येथील शिवगंगा रोलर स्केटिंग क्लबतर्फे 75 तास व 100 मीटर बॅकवर्ड स्केटिंग उपक्रम आयोजित केला होता. राधाने सहभाग होत ही रिले पूर्ण केली व तिच्या या कामगिरीची गिनीज बुकात नोंद झाली आहे. 27 ते 31 मे या कालावधीत हा उपक्रम राबविण्यात आला होता. राधा ही रॉक ऑन व्हील या अकॅडमीत वयाच्या 3.5 वर्षांपासून रोलर स्केटिंग शिकत आहे. जिल्हा पातळीवर यशस्वी होत ती राज्य पातळीसाठी पात्र ठरलेली असून, विशेषतः गेल्या 6 महिन्यात राधानं 9 सुवर्ण आणि 6 रौप्य अशी 15 पदकं मिळवली आहेत. राधानं पुण्यात झालेल्या एक्स्ट्रीम रेकॉर्ड्स, नॅशनल रेकॉर्ड्स आणि एशिया पॅसिफिक रेकॉर्ड्समध्ये सहभागी होत अतिशय कमी वयात केलेल्या या कामगिरीबद्दल विविध ठिकाणी तिचा सत्कार करण्यात आला. स्केटिंग क्रीडा प्रकारामध्ये राधाला देशाचं प्रतिनिधित्व करण्याची इच्छा आहे. तिच्या या यशामध्ये तिच्या पालकांचं आणि तिचं कोच विजय मालजी यांचं सर्वात मोठं योगदान आहे.
माझी मुलगी राधा अभिषेक नगरकर. आम्ही आत्ता मेमध्ये बेळगाव इथे गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये गेलो होतो. त्याच्यामध्ये राधाचं नाव ची नोंद झाली आहे. हे रेकॉर्ड फास्टेस्ट 100 मीटर बॅकवर्ड स्केटिंगचं होतं आणि 75 आवर्स रिले स्केटिंगचं होतं, जे राधानी खूप इझिली आणि खूप छान कंप्लीट केलं आहे. सो त्याचा मला फार अभिमान वाटतो आणि I am very happy. आम्ही खूप प्राऊड आहोत की तिने हे एवढ्या लहान वयात केलंय. हा अवॉर्ड बेळगाव इथे झाला होता, बेळगाव कर्नाटकामध्ये शिवगंगा रोलर स्केटिंग रिंगवरती गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा हा रेकॉर्ड होता.
नमस्कार, माझं नाव अभिषेक नगरकर. मी राधाचा वडील आहे. तर आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की तिने या वयात, कारण आम्ही आता 6 महिने झाले तिला स्केटिंगमध्ये लावून आणि स्केटिंग हे असं आमचं पर्टिक्युलर नव्हतं की ह्याच स्पोर्ट्समध्ये घालायचं. आम्ही तिथून बघायचो की लहान लहान मुलं स्केटिंग करतात, तर मग मिसेस म्हटले की आपण तिला टाकून बघू की काय ती आउटपुट येतं. मग टाकलं, ती चांगलं करायला लागली, परफॉर्म करायला लागली. मग हळूहळू आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या स्पोर्ट्स इव्हेंटमध्ये तिला पाठवायला लागलो आणि मग हळूहळू पहिले तिने पहिल्याच 2 महिन्यातच तिने पहिला रेकॉर्ड केला एशिया बुक ऑफ स्पीड रेकॉर्डमध्ये. मग तिथून पुढे आमच्या लक्षात आलं की तिच्याकडे तेवढं कॅलिबर आहे की ती काढू शकते, म्हणून मग आम्ही तिला कंटिन्युअसली वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजला पाठवायला लागलो आणि यावर्षी शिवगंगा रोलर स्केटिंगमध्ये हा वर्ल्ड रेकॉर्ड होणार होता. तर सरांनी इन्सिस्ट केलं. मला तेच वाटत होतं की काय असेल, तिच्याकडून होईल का नाही, तिचं वय खूप लहान आहे. आणि मी जसं सांगितलं, फर्स्ट डेलाच 24 तास आम्ही ती रिंगच्या आतमध्ये होते आणि नेक्स्ट डेपासून रेकॉर्ड चालू होणार होतो. पण तिथेच आम्हाला कळालं की तिने अचीव केलेलं आहे आणि ती पुढे खूप काही अचीव करणार आहे. आणि ते रेकॉर्ड केल्यानंतर आम्हाला खात्री पटली की तिच्यामध्ये कॅलिबर आहे आणि ती पुढे नक्कीच भारतासाठी मोठे काहीतरी अचिव्हमेंट करेल.
माझं नाव विजय मलजी, मी राधा नगरकर यांचा प्रशिक्षक आहे आणि राधा नगरकर गेले एक वर्ष माझ्याकडे स्केटिंग ट्रेनिंग घेत आहे आणि तिने खूप चांगल्या पद्धतीने स्वतःचं ट्रेनिंग घेऊन तिने आज गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये स्वतःचं नाव तिने नोंद केलेलं आहे. आणि मला आनंद होतो की ज्यावेळी ती आली होती त्यावेळी ती खूप म्हणजे ते करेल का नाही, त्याच्या पॅरेंट्सना खूप क्वेश्चन होते की ती कशी करेल, कारण की ती थोडी हेल्दी असल्यामुळे ती काय काय करता येईल आपल्याला किंवा काय गोष्टी. पण तिची जी स्ट्रेंथ पॉवर किंवा तिची जी जिद्द, तिची चिकाटी, ज्या गोष्टी मी बोलतो त्या गोष्टी ती लगेच ती कव्हर करते आणि त्याच पद्धतीने शिकत शिकत आज ते Guinness book of world record तिने केलेला आहे. 27 मे ते 31 मे शिवगंगा रोलर स्केटिंग बेळगाव येथे हा रेकॉर्ड रिले पद्धतीने हा रेकॉर्ड झाला. आणि या रेकॉर्डमध्ये बॅकवर्ड लिंबो स्केटिंग हा वर्ड्स आहे. ॲक्च्युली बॅकवर्ड लिंबो स्केटिंग म्हणजे आपण जे नॉर्मल स्केटिंग करतो त्याच्या उलटं बॅकवर्ड बॅकला जायचं असतं, ते तो रेकॉर्ड होता. आणि तो रेकॉर्डसाठी अगोदर आम्ही 15 ते 20 दिवस अगोदर आम्ही ट्रेनिंग चालू केलं की बॅकवर्ड कसं असतं, कुठल्या पद्धतीने ट्रेनिंग होतं, कुठल्या पद्धतीने रेकॉर्ड होतो. ते आम्ही सगळं राधाला मी ट्रेनिंग दिलं आणि त्या हिशोबाने सगळ्यात चांगल्या पद्धतीने तिने तो रेकॉर्ड खूप चांगल्या पद्धतीने कंप्लीट केला. आणि मला खरंच सांगायला मला अभिमान वाटतो की आपण विचार करतो की मुलगी काय करू शकते, पण मुलगी खूप काही करू शकते. त्याचं उदाहरण सगळ्यात लहान असून पण तिने करून दाखवलं, राधा आहे आणि मला तिचा अभिमान. माझं क्लासचं नाव आहे rock on wheel skating academy, Katraj येथे मी राजेश सोसायटीमध्ये माझे स्केटिंग क्लास घेतो. आणि ज्यावेळी आपण स्केटिंग एखादी गोष्ट चालू करतो किंवा कुठलीही क्रीडा चालू करतो तर प्रशिक्षण खूप चांगल्या पद्धतीने, तो कोच कसा आहे किंवा कुठल्या पद्धतीने तो ट्रेनिंग देतो, काय ट्रेनिंग देतो किंवा तो कोच कुठल्या लेवलला खेळलेला आहे हे खूप जाणणं गरजेचं असतं.